वाशीम जिल्ह्यातील सोनल प्रकल्पात यंदाच्या दमदार पावसामुळे जुलै महिना संपण्यापूर्वीच 100% जलसाठा झाला आहे. या प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाणी वाहत असल्याचे चित्र गुरुवारी झालेल्या पावसामुळे पाहायला मिळाले. हा प्रकल्प काठोकाठ भरल्याने प्रकल्पालगत असलेल्या नदीकाठच्या गावांना दक्षतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. सोनल प्रकल्प हा मालेगाव तालुक्यात येतो, परंतु शेलूबाजार परिसरातील शेतकऱ्यांना या प्रकल्पातून सिंचनासाठी पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्याची नजर या प्रकल्पाच्या पातळीवर लागून होती. त्यात यंदा परिसरात दमदार पाऊस पडत असल्याने जुलै महिन्याच्या अखेरीस हा प्रकल्प 100% भरला आहे. त्यामुळे प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाणी वाहण्यास सुरुवात झाली असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत आहे.
तुम्हाला मला इकडून आणा म्हणलं पाण्यातून.